नमस्कार, स्वाभिमानी टीव्ही न्यूज चॅनलच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. ग्रीन धुळे वृक्ष टीमच्या सीडबॉल कार्यशाळेला नागरिकांनी दिला स्फूर्त प्रतिसाद. ग्रीन धुळे वृक्ष टीमच्या वतीने चांडक फार्म, गोंदूर रोड येथे आयोजित सीडबॉल निर्मिती कार्यशाळेला नागरिकांचा स्फूर्त प्रतिसाद मिळाला. या उपक्रमात लहान मुलांपासून तर ज्येष्ठांपर्यंत शेकडो पर्यावरणप्रेमींनी सहभाग घेतला. दरम्यान आज दुपारी 3 वाजेपर्यंत पार पडलेल्या या कार्यशाळेत सहभागी नागरिकांनी 15 ते 20 हजार सीडबॉल तयार केले. सीडबॉल म्हणजे बीजांनी भरलेले मातीचे गोळे, जे पावसाळ्यात मोकळ्या जागांमध्ये फेकून सहज वृक्षारोपण करता येते. टीमच्या सदस्यांनी सीडबॉल तयार करण्याची प्रक्रिया सोप्या भाषेत समजावून सांगितली. स्थानिक प्रजातींची बियाणे वापरून तयार करण्यात आलेले हे सीडबॉल लवकरात शहरातील विविध ठिकाणी पावसाळ्यात टाकले जाणार आहेत. या उपक्रमामुळे पर्यावरण संवर्धनाची जाणीव नागरिकांमध्ये वाढलेली असून ग्रीन धुळे वृक्ष टीमच्या उपक्रमाचे सर्वत्र कौतुक होत आहे. अधिकाधिक नागरिकांनी सहभाग व्हावे असे आवाहन देखील टीमच्या वतीने करण्यात आले आहे.
आज 1 जून रोजी ठरवल्याप्रमाणे आपण सीड बॉल मेकिंग हा जो प्रोग्राम घेतला, त्या प्रोग्राममध्ये साधारणतः 25,000 सीड बॉल आपण आता तयार केलेले आहेत. येत्या काही दिवसामध्ये अजून सीड बॉल आपण तयार करू आणि सीड बॉल टाकण्याचा कार्यक्रम फॉरेस्ट एरियामध्ये आपल्याला पुढं 8 जून रोजी घ्यायचा आहे. लळिंग कुरणाच्या लळिंग घाट चढल्यानंतर साधारणतः 500 फुटावरती पूर्वेकडच्या बाजूला मोठं मैदान आहे 2000-3000 एकराचं. त्या ठिकाणी हे सीडबॉल लावण्याचं किंवा टाकण्याचा कार्यक्रम आपल्याला घ्यायचा आहे. त्या ठिकाणीसुद्धा आपण जे आता उपस्थित राहिलात त्याच्यापेक्षा जास्त संख्येने आपल्याला उपस्थित राहून तो कार्यक्रम आपल्याला सक्सेसफुल करायचा आहे. गेल्या वर्षी आपण लळिंग कुरणात आणि डॉक्टर वानखेडकरांच्या शेताजवळ असलेल्या टेकडीवरती मोठ्या प्रमाणावरती आपण हा कार्यक्रम घेतला. त्याचा रिझल्ट पण आपण यावर्षी बघू आणि यावर्षी नवीन सीडबॉल टाकू. असं प्रत्येक वर्षी आपण काही ना काही ॲडिशन करत राहिलो तर आपल्याला आपला जो परिसर आहे, धुळे ग्रीनचा जो उद्देश आहे तो साध्य व्हायला आपल्याला नक्कीच मदत मिळेल.